नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. pm kisan sanman nidhi योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता एकूण चाळीस हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. आता मित्रांनो, तुमच्यातील बरेच लोक हा व्हिडिओ पूर्ण पाहणार नाहीत आणि कमेंट करणार ही अपडेट खोटी आहे, pm kisan sanman nidhi योजनेअंतर्गत एवढे पैसे कुठे मिळत असतात का? तर मित्रांनो, माहिती घ्यायला सुरुवात करण्याआधीच मी स्पष्ट सांगतो, अशा लोकांनी हा व्हिडिओ पाहू नये. ज्यांना केंद्र शासनाच्या pm kisan sanman nidhi योजनेचा विश्वास आहे अशाच लोकांनी हा व्हिडिओ पहा, कारण हे चाळीस हजार रुपये नक्की कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, त्यासाठी काय करावं लागणार आहे, याचे नियम अटी व निकष काय आहेत आणि जर तुम्ही नियम अटी निकषामध्ये पात्र असाल तर यासाठी अर्ज कुठे करावा लागणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज केल्यानंतर हे पैसे कधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, pm kisan sanman nidhi योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नक्की चाळीस हजार रुपये कसे मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, त्यासाठी काय करावं लागेल याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वीच म्हणजेच चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी pm kisan sanman nidhi योजनेचा एकोणीसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आला. मित्रांनो, pm kisan sanman nidhi योजनेला एकूण सहा वर्षे आता पूर्ण झालेले आहेत. या सहा वर्षामध्ये प्रत्येक वर्षी तीन टप्प्यामध्ये दोन दोन हजार रुपये अशा पद्धतीने वार्षिक सहा हजार रुपये या pm kisan sanman nidhi योजनेचा लाभ शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील जवळजवळ त्र्याण्णव लाखापेक्षा जास्त शेतकरी pm kisan sanman nidhi योजनेचा लाभ घेत आहेत. तसेच महाराष्ट्रातील आणखी बरेच शेतकरी या योजनेपासून वंचित देखील आहेत. कागदपत्राच्या अभावामुळे असेल किंवा काही शेतकऱ्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन सुद्धा केलेलं नाही. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा शेतकऱ्यांसाठी आणखी संधी आहे. त्या शेतकऱ्यांना आज देखील रजिस्ट्रेशन करता येतं. तुम्ही सुद्धा आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर pm kisan sanman nidhi योजनेअंतर्गत तुमचा लाभ घेण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करून घ्या. आणि मित्रांनो, अशाच नवीन नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांना pm kisan sanman nidhi योजनेच्या पहिल्या हप्त्यापासून ते आजपर्यंत वीस हप्त्यांचे पैसे एक सोबत एकत्रित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकले जाणार आहेत. अशा पद्धतीची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. जर तुम्ही आजपर्यंत देखील pm kisan sanman nidhi योजनेअंतर्गत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल आणि तुम्ही आत्ता रजिस्ट्रेशन कराल तर तुम्हाला संपूर्ण वीस हप्ते विसाव्या हप्त्याच्या वेळी तुमच्या बँक खात्यावरती येणार आहेत. पुढील हप्त्याच्या वेळेस तुमच्या बँक खात्यावरती एकूण चाळीस हजार रुपये केंद्र शासनाच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. आता मित्रांनो, जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर याचे नियम, अटी, निकष माहीत असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही या योजनेअंतर्गत पात्र आहात का याची माहिती तुम्हाला समजून येईल. त्यासाठी मित्रांनो, नियम, अटी, निकष आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. मित्रांनो, pm kisan sanman nidhi योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्याच्या नंतर या योजनेबद्दल संपूर्ण पुरेपूर माहिती तुम्हाला पाहायला भेटेल. या ठिकाणी पाहू शकता, pm kisan yojana ही शंभर टक्के केंद्र शासनाची योजना असून या योजनेस भारत सरकारचे शंभर टक्के अर्थसहाय्य आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये उत्पन्न पाठबळ म्हणून लाभ देण्यात येणार आहे. या योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती, पत्नी व त्यांची अल्पवयीन अठरा वर्षाखालील मुले अशी आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा कुटुंबातील जास्त व्यक्तींना लाभ घेता येत नाही असं सांगितलं जातं, मात्र कुटुंबातील फक्त एका व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येतो हे खरं आहे. जर तुमचे आई किंवा वडील या योजनेचा लाभ घेत असतील आणि तुम्ही अल्पवयीन असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुमचं वय जर अठरा वर्षाच्या पुढे असेल तर तुम्ही आईवडिलांच्या कुटुंबात नसणार आहात. कुटुंबाच्या व्याख्येमध्ये असा उल्लेख देण्यात आलेला आहे. म्हणजेच तुम्हाला अठरा वर्षाच्या पुढील असाल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येतो. आता मित्रांनो, कुटुंबाची ओळख पडताळणी कशी होईल पहा. राज्य शासन आणि केंद्रशासित प्रदेश अशा शेतकरी कुटुंबाची ओळख किंवा पडताळणी करतील जे या योजनेअंतर्गत विहित निकषाप्रमाणे पात्र असतील. तसेच या योजनेचा लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर थेट हस्तांतरणाद्वारे करण्यात येईल, म्हणजेच डीबीटीद्वारे करण्यात येईल. आणि या योजनेसाठी अनेक पात्रतेच्या अटी आहेत. आता कोणत्या अटी आहेत या ठिकाणी खाली माहिती देण्यात आलेली आहे. योजनेचे पात्रतेचे निकष या कॉलममध्ये तुम्ही पाहू शकता. खालील उच्च आर्थिक श्रेणीतील व्यक्ती या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार नाहीत. म्हणजेच मित्रांनो, कोण या योजनेसाठी पात्र नसणार आहेत याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सर्वात पहिला मुद्दा आहे, सर्व संस्थात्मक जमीनधारक या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. दुसरा मुद्दा आहे, अशी शेतकरी कुटुंब जे खालीलपैकी एक किंवा अधिक श्रेणीशी संबंधित आहेत. आता कोणत्या श्रेणीशी पहा, संविधानिक पद धारण करणारे किंवा केलेले आजी माजी व्यक्ती, तसेच आजी किंवा माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी किंवा माजी खासदार, राज्यसभा सदस्य, आजी किंवा माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, तसेच महानगरपालिकेचे महापौर, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. तसेच मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत व निवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी, शासन अंगीकृत निमशासकीय संस्थांच्या अखत्यारीतील कार्यालयांमधील आणि स्वायत्त संस्थेचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग कर्मचारी वगळून या योजनेसाठी बाकी अधिकारी पात्र नसणार आहेत. तसेच मित्रांनो, सर्व सेवानिवृत्ती वेतनधारक ज्यांचे मासिक निवृत्ती वेतन दहा हजार किंवा त्यापेक्षा जास्त आहे, गट ड क्रमांक वगळून असे शेतकरी सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र नसणार आहेत. तसेच मित्रांनो, मागील वर्षात आयकर भरलेल्या व्यक्तीसुद्धा या योजनेअंतर्गत पात्र नसणार आहेत. आणि नोंदणीकृत व्यावसायिक डॉक्टर, वकील, अभियंता, सनदी लेखापाल, सी ए म्हणजेच वास्तुशास्त्र इत्यादी क्षेत्रातील व्यक्ती या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. तसेच मित्रांनो, आणखी एक अट आहे, ती म्हणजे दोन हजार एकोणीस पूर्वी तुमच्या नावावर शेतजमीन असणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, डॉक्युमेंट तुम्हाला कोणकोणते द्यायचे आहेत पहा. तुमचं आधार कार्ड ज्याला मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे, तसेच तुमचे बँक पासबुक. मित्रांनो, pm kisan sanman निधी योजनेचं रजिस्ट्रेशन करताना अशा बँकेचं पासबुक द्या जे तुमचं आधार कार्डला लिंक असेल आणि एन पी सी आयला सुद्धा लिंक असेल, म्हणजेच डी बी टी मॅपिंग असेल, असं बँक खातं pm kisan sanman निधी योजनेसोबत जोडा. तसेच मित्रांनो, तिसरं डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचं आहे ते म्हणजे तुमच्या जमिनीचा फेरफार. दोन हजार एकोणीस पूर्वी तुमच्या नावे जमीन आहे अशा पद्धतीचा फेरफार तुम्हाला द्यायचा आहे. आता मित्रांनो, जर तुमच्याकडे हे संपूर्ण डॉक्युमेंट रेडी असतील तर तुम्हाला जवळच्या सी एस सी सेंटरवरती जायचं आहे आणि सी एस सी सेंटरवर ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज भरून घ्यायचा आहे किंवा कृषी ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता किंवा घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकता. मित्रांनो, कोणत्या का होईना पद्धतीने तुम्ही अर्ज भरून घ्या आणि केंद्र शासनाने दिलेल्या या संधीचा लाभ घ्या. एकूण चाळीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पुढील हप्त्याच्या वेळेस येणार आहेत. ही संधी तुम्ही सोडू नका. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.